अरे बाबा, शॉक लागन, ती वायर तुटली तर घरात अंधार होईना. नेमकी तेच झालं बाबा. त्याला किती आरडत होतो मी, पण त्या ट्रॅक्टरच्या आवाजाने त्याला आवाजच गेला नाही. सगळी वैरणच त्या लाईटीवर पडली. आता बरी का सोय. आता सकाळीच बाबान मी गेलो होतो वैरण घ्यायची आपल्याला बरं का. वैरणीचा सौदा झाला, पण बाबाला टेन्शन आलं की बाबा आता वैरण कशी आणायची घरी. आता ट्रॅक्टर कुठं भेटाना, आपल्या ट्रॅक्टर नेता येणार, मारणं तो लांब होतं, ते कवर चाकणं मारणार आपण. तेवढ्यात बाबाला म्हणलं आपल्याला कुठं टाकायची. बाब म्हणते अरे भोती वैरण आणायचीच वांदे आहेत अजून, तो चाललंय कुठं टाकायची. आता मका बी मस्तपैकी झाली बरं का आपली. तेवढ्याच बाब म्हणले आता मोटर चालू करून ये. तिकडेच आजीकडे गेलो होतो तर तिकडे मारणाचं गवत आजीने काढलंय भो. आणि गहू बी काय सांगा बोटा पाटप गळू राहिला, आता लवकर काढून घ्यावा लागेल बाबा. मोटर चालू केली, बाबाकडे आलो होतो. नेमकी मला तेवढ्यात फोन आला की बाबा ट्रॅक्टरचा बंदोबस्त झालेला आहे, तुम्ही वैरण घ्यायला या. आता तिकडे गेलो होतो तर तिकडे कवाचा जाऊन बसलो अर्धा तास तिकडे. तिकडे तो माणूस आहे ना बाबा, अर्धा तासानंतर तो माणूस ते दिसला. ती वैरण मस्तपैकी ट्रॅक्टरमध्ये बसवली. असं कंबर गेलंय सगळं, टीचच भरू भरू सगळं भरिलंय बाबा ते. आता बाबा शेवट ते वैरणीचं पाचरट पडलं होतं, तेच गोळा करीत होते, तर घरी आणलं बाबा ट्रॅक्टर. आता तिथंच ती पलटी करता करताय ना, अरे बाबा ती घराची मेन वायर आहे, 240 वॉल्ट करंट आहे ते, त्याच्यावर त्यांनी ट्रॅक्टर पलटी केला असतं बाबा. नेमकी शॉर्ट सर्किट झाला असता का सगळ्या वैरणीचा खाक झाला असता. अरे बघायला सुद्धा नसती भेटली बाबा, इतकी पेटली असती ती पटापटा मरणाची वाळलेली वैरण. बरं झालं भो नाही पेटली.